या कुंदेंदु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिर्भिर देवै सदा पूजिता, सा मा पातु सरस्वती भगवते निःशेष जाड्यापहा. हा माझा सर्वात आवडीचा मंत्र. बहुधा मी शिकलेला हा पहिलाच मंत्र असावा आणि जिथे हा मंत्र सुरू असेल ना, तिथून माझा पाय निघतच नाही. लहानपणापासून आपल्याला सरस्वतीच्याच पूजनाचे संस्कार दिले जातात. शाळेत सुद्धा पहिला संस्कार म्हणून पाटीवर सरस्वती यंत्र गिरवण्याचीच आपल्याकडे पद्धत आहे. पण मोठे होता होता आपण आपसुकच कधी लक्ष्मीचे उपासक झालो हे कळत सुद्धा नाही. सरस्वती तर लक्ष्मीला खेचणारं चुंबक आहे. ब्रह्मदेवाची पत्नी ती या सृष्टीवर जन्मलेल्या प्रत्येक जीवाची जननी आहे, जगत जननी आहे. माता सरस्वतीची उपासना आपल्याला विद्या, वाणी, कला प्रदान करणारी आहे. ब्रह्मदेवाने जेव्हा या सुंदर सृष्टीची रचना केली ना, तेव्हा ती मौन असल्यामुळे अगदी उदासीन वाटू लागली. तेव्हा मग सत्वगुण संपन्न आदिशक्तीची उत्पत्ती झाली आणि वाणी, भाषा, संगीताचा संचार झाला. अनेक रागरागिणी जन्माला आल्या. ती वीणा पुस्तक मालाधारिणी स्वरूपा सरस्वती म्हणून ख्याती पावली. माघ पंचमी हा सरस्वती जयंतीचा दिवस. सरस्वतीच्या वीणेतून जो प्रथम राग उमटला तो राग वसंत, आणि म्हणूनच मग तिच्या पदार्पण तिथीला वसंत पंचमी म्हटलं गेलं. आपल्या महाराष्ट्रीय संस्कृतीखेरीज ना मला बंगाली संस्कृतीची विलक्षण भुरळ. साहित्य, कला, संगीत या विषयात तिथली लोक पारंगत आणि अगदी प्रत्येक घराघरात आपल्याला एक तरी सदस्य कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात निपुण असा सापडणारच. महाकाली आणि महासरस्वती त्यांच्या आराध्य, त्यातूनच ते शक्ती आणि बुद्धीचे उपासक असल्याचं कळून येतं. भारतात इतरत्र मात्र शक्तीसोबत लक्ष्मी स्वरूप प्रामुख्याने पूजल्या जातात. बुद्धीचे उपासक म्हणून मग पूर्वेकडे वसंत पंचमी सुद्धा फार दिमाखात साजरा होतो. महाराष्ट्रात मात्र या सणाचं इतकं प्रस्थ नाहीये आणि ही फार आश्चर्यजनक बाब आहे, कारण की कला, संस्कृती, वाणिज्य, साहित्य अगदी प्रत्येक बाबतीत महाराष्ट्र अगदी अग्रेसर आहे. दसऱ्यालाच आपल्याकडे काय ती औपचारिक अशी सरस्वती पूजा, पाटीपूजा करण्याची पद्धत आहे. खरं तर वसंत पंचमी उत्सव सुद्धा आपल्याकडे तितकाच छान साजरा झाला पाहिजे असं मला वाटतं. महाराष्ट्रात सुद्धा वसंत पंचमीचं प्रस्थ वाढावं खरं. आणि विशेष म्हणजे पंजाबमधला वसंत पंचमी हा एक प्रमुख सण आहे. पिवळ्या केशरी रंगाला विशेष मान्यता आहे वसंत पंचमी उत्सवात. पंजाबमध्ये तर पिवळी धम्मक सरसो म्हणजे मोहरीची शेतं आपल्याला सर्वत्र या दिवसात दिसतात. अनेक वर्षापूर्वी मी अनुभवलंय की पांढरे कपडे घालून मुलांच्या अंगावरती केशराचे शिंतोडे उडवायचे.
आणि त्याला शीतल शिमगा म्हणायचे. हे वसंत पंचमीला व्हायचं. याशिवाय काही असं वेगळं कौतुक मी आपल्याकडे महाराष्ट्रात वसंत पंचमीचं पाहिलेलं नाहीये. किंवा मे बी आपल्याकडे महाराष्ट्रात मकर संक्रांतीचं प्रस्थ हे जास्त आहे. भोगी, मकर संक्रांत, बोरन्हान, रथसप्तमी, हळदी कुंकू असे सर्रास समारंभ आपल्याकडे चाललेले असतात. त्यामुळं वसंत पंचमीचा हा उत्सव थोडा उपेक्षित राहिला असावा. पिवळे कपडे परिधान केले जातात. जेवणात आणि नैवेद्यात सुद्धा पिवळे पदार्थ दिले जातात. सरस्वती मातेची षोडशोपचार पूजा मांडली जाते, तिला पिवळीच पुष्पे अर्पण केली जातात. वसंत ऋतू आता समीप आलाय, म्हणजेच सर्वत्र पाऊस, नंतर थंडी, त्यामुळं थोडं मलूल झालेलं असं वातावरण. त्यात 2 दिवसावरच रथसप्तमी सुद्धा, म्हणजे ऋतूंची आता प्रसन्नतेच्या दिशेने वाटचाल सुरू झाली आहे. मंगल वातावरण निर्मितीला आता सुरुवात झालेली आहे. विशेष म्हणजे पिवळी फुलं आता जास्त प्रमाणात उमलतील. पिवळा केशरी रंग पावित्र्याचा, मैत्री, सद्भावनेचा प्रतीक आहे. म्हणून वसंत पंचमीला पिवळी वस्त्र परिधान करण्याचा नियम आहे. प्रत्येक रंग एक वेगळा अनुभव देणारा असतो, त्याचा एक स्वभाव असतो. विशिष्ट वातावरण निर्मितीसाठी रंग फार उपयोगी आहेत. सात्विक रंग म्हणून पांढरा, केशरी, पिवळ्याला आपल्याकडे मान आहे. इकडे कॅलिफोर्नियामध्ये सुद्धा आता वसंत डोकावतो आहे. थंडीचा जोर इकडेही कमी होऊ लागलाय. अजून गळतीनंतर एवढा बहर चालू झालेला नाहीये, पण बऱ्यापैकी शेतं हिरवी व्हायला लागली आहेत. पिवळी फुलं इकडेही प्रकर्षाने लक्ष वेधून घेत आहेत. पिवळा, केशरी, श्वेत, सात्विक, पवित्र असे शब्द उच्चारले ना की मग आठवण होते ती सरस्वतीच्या मूर्तीची, प्रतिमेची, सरस्वती मंत्राची, सरस्वती यंत्राची. सरस्वती यंत्रामध्ये, मंत्रामध्ये जितकी सुबत्ता, जितकी सुगमता आहे ना, तितकीच शक्ती सुद्धा आहे. परंतु हल्ली या सरस्वती मंत्राचा आणि यंत्राचा दोन्हीचा सुद्धा गृहशोभेसाठी किंवा वस्त्रांवर नक्षी म्हणून, अंगावर गोंदण किंवा रांगोळी म्हणून गैरवापर होताना दिसतंय. आणि याबद्दलची खंत आणि थोडासा जागरूकतेचा प्रचार म्हणून मला आजच्या पोस्टमध्ये बोलायचं आहे. तर फार जुनी गोष्ट नाही, अगदी गेल्या वर्षभराच्या आतलाच हा एक किस्सा आहे. इकडेच अमेरिकेमध्ये आमच्या शेजारी एक महिला संध्याकाळची रांगोळी काढत होती आणि मी इव्हनिंग वॉकला निघालेलो त्यावेळी. तिची रांगोळी पूर्ण झाली होती, रंग भरण्याच्याच तयारीत होती आणि ओळखीची असल्यामुळे मग मी तिला विचारलं काय विशेष, तर म्हटली आज आमच्या घरी छोटासा समारंभ आहे आणि त्यामुळे मी तयारी करतेय, रांगोळी काढली, आता रंग भरतीये. तर मी तिला विचारलं हे काय काढलेस तू, तर ती म्हटली अशीच एक सिम्पल डिझाईन मला लवकर काढायची होती, आता उशीर झालाय म्हणून मी निवडली आहे. तर मी तिला सांगितलं हे सरस्वती यंत्र आहे आणि हे असं पायदळी किंवा लोक तुडवतील अशा ठिकाणी काढू नये. तर तिला ते पटलं, म्हटली मला माहिती नव्हतं किंवा लक्षात आलं नाही, तर प्लीज तुम्ही सांगितलं बरं झालं, thank you, मी हे त्वरित पुसते आणि दुसरी डिझाईन काढते. आणि घाईघाईमध्ये तिने काय केलं की एखाद्या कापडाने पुसण्याऐवजी किंवा पाण्याने ते धुण्याऐवजी झाडू घेऊन ते कचऱ्यात लोटलं.
इतकंच नाही तर माझ्या निदर्शनास आलंय की हल्ली लोक अंगावर सुद्धा सरस्वती यंत्रच काय, गायत्री मंत्र, मृत्युंजय मंत्र हे टॅटू करून घेतात. आता अनेक लोक हे अज्ञानापायी करतायत, परंतु जागरूकता म्हणून किंवा याचा गैरउपयोग थांबावा म्हणून मी खरं ही पोस्ट करतोय. म्हणजे जरी तुम्ही शौच अशौच प्रकार मानत नसाल तरी सुद्धा अशा प्रकारे आपल्या देवांचे चित्र, मंत्र, यंत्र अंगावर घेऊन बिछाण्या, टॉयलेट्समध्ये किंवा इतरत्र वेगळ्या ठिकाणी मिरवणं हे मला तरी कम्फर्टेबल वाटत नाही, गैर वाटतं जरा. तर असं यापुढे होऊ देऊ नये आणि केलंच असेल तर मग त्याची मर्यादा सांभाळावी. आपण देवाला साधा मनातल्या मनात नमस्कार करताना सुद्धा चप्पल बाजूला काढून ठेवतो. मग साडीच्या काठावर, फॉलवर जर सरस्वती यंत्र असेल तर ते अगदीच चप्पल जवळ ठेवल्यासारखं किंवा पायदळी तुडवल्यासारखंच आहे. किंवा हँडबॅगवर सुद्धा हे प्रिंट असणं, आपण हँडबॅग कुठेही उचलून ठेवत असतो, कुठे स्वच्छता असेल नसेल याची खबरदारी न घेता. मान्य आहे सरस्वती यंत्र आहेच इतकं मोहक, मग ते घरामध्ये एखादी योग्य दिशा पाहून भिंतीला लावलं तर ते नक्कीच फायद्याचं ठरेल. कुणाला ते भेट देताना किंवा वाण देताना सुद्धा याचा विचार करावा की ते एखाद्या सुरक्षित जागी लावलं जाईल. ते एक दैवी आणि शक्तिशाली चिन्ह आहे, त्याचा असा दुरुपयोग करून जर आपल्याला अपायच होणार असेल ना तर मग काय आग लावायची अशा फॅशनला. आणि आणखी थोडा छान विचार केला ना तर अनेक कल्पक डिझाईन सुचतीलच की. पण हल्लीचा फॅशन सेन्सच इतका वियर्ड झालेला आहे. नाकात घालायची नथ नाकात न घालता गळ्यात, कानात, अगदी सर्वांगावर घातली जाते. धन्य आहे ना, हसावं की रडावं. वसंत पंचमीची आणखी एक खासियत म्हणजे याच दिवशी कामदेवाची सुद्धा पुनरुत्पत्ती झाली होती. पुनरुत्पत्ती म्हणजे तर एकदा झालं असं, महादेव घोर तपस्येमध्ये लीन होते आणि त्याच वेळी तारकासुराने अगदी हैदोस घातला होता. तर अशा वेळी महादेवाला जागं करणं हे फार गरजेचं झालेलं. तेव्हा इतर सर्व देवांच्या सांगण्यावरून कामदेवाने महादेवावर मदनबाण चालवला. महादेव जागेहून क्रोधिष्ठ झाले आणि त्यांनी आपला तिसरा डोळा उघडला आणि कामदेवाला भस्म केलं. सृष्टीवरच्या प्रजननाची जबाबदारी ही कामदेवाची असते. तेव्हा त्याच्या गैरहजेरीमध्ये हा वसा त्रिपुरा सुंदरी ललिता मातेने उचलून घेतला आणि ती कामेश्वरी कामाक्षी म्हणून तेव्हापासून ख्यातनाम झाली. परंतु रतीने महादेवाची अनंत विनवणी केली आणि खरा वृत्तांत जेव्हा महादेवांच्या लक्षात आला त्यावेळी ते व्याकुळ झाले आणि त्यांनी कामदेवाला अभय दिलं. परंतु त्याचं पुनरुज्जीवन हे देहहीन अर्थात अनंग स्वरूपात झालं, म्हणून कामदेवाला अनंग म्हणून सुद्धा ओळखतात. यासोबत कामदेवाला देहरूपात द्वापर युगामध्ये श्रीकृष्णाचा पुत्र प्रद्युम्न म्हणून जन्म घेण्याचा वर शंकराने दिला आणि रतीला प्रद्युम्नाची पत्नी मायावती होऊन जन्म घेण्याचा वर दिला. kamdev अनंग स्वरूपात पुनरुज्जीवित झाला ती वसंत पंचमी आणि वसंत ऋतू, त्यामुळे या ऋतूला प्रेम ऋतू असं सुद्धा म्हणतात. वसंत पंचमीला kamdev आणि रतीचं सुद्धा पूजन केलं जातं. योगायोग म्हणजे व्हॅलेंटाईन्स डे सुद्धा वसंत पंचमीच्या आसपासच येतो आणि गेल्या वर्षी तर विलक्षण योग म्हणजे 2024ला व्हॅलेंटाईन्स डे आणि वसंत पंचमी एकाच दिवशी साजरे झाले, म्हणजे 14 फेब्रुवारीला. प्रेमाची पुरस्कर्ती आपली संस्कृती सुद्धा आहेच की, फक्त उथळ प्रमाणात नाही. पण आपण आपल्या संस्कृतीची ओळख करून घेण्यामध्ये इंटरेस्टेडच नसतो किंवा त्यातील रीतभाती बुरसटलेल्याच असल्याचं गृहीत धरून चालतो. थंडी आणि गेले 2 दिवस थोडीशी सर्दी झाल्यामुळे वसंत पंचमीच्या या पोस्टला थोडासा उशीर झाला, परंतु आज देवळामध्ये सरस्वती पूजन करून आल्यापासून मला काही राहवलं नाही, त्यामुळे लागलीच ही पोस्ट तयार केली. ज्ञान दिल्याने वाढतं म्हणतात आणि आज सरस्वती जयंती, तेव्हा ज्ञान देना तो बनता ही है. तेव्हा सरस्वती मातेकडे सर्व अज्ञानींना ज्ञान लाभो आणि ज्ञानींना विनय लाभो अशी शुभकामना करतो आणि कामदेवाच्या कृपेने सर्वांना भरभरून प्रेम मिळो, सर्वांना त्यांचं प्रेम सापडो ही सुद्धा शुभकामना व्यक्त करतो.